जय महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालय कडेगावमध्ये इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. त्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
पण त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आम्ही जय महाराष्ट्र शिक्षण संस्था स्थापन केली आणि त्यांचा शिवरायाचा आदर्श हा फार वेगळा होता. त्यांची प्रेरणा आणि त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच आम्ही जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेची स्थापना केली. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, अतिशय गरीब, उद्योगपती नाही आम्ही, राजकारणी कोणी नाही, परंतु लोकांना आपण दर्जेदार शिक्षण दिलंच पाहिजे, ते बी गोरगरीब लोकांना, वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना, त्यांच्यासाठी आपण हे शिवप्रभू विद्यालय स्थापन केले आहे बंधूंनो. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या भारत देशाचा पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहे स्वातंत्र्याला, आणि हा सुवर्ण योग बघा, आणि आपल्या शिक्षण संस्थेला सव्वीस वर्षे पूर्ण होत आहे. हा सुवर्ण योग बंधूंनो फार क्वचितच सापडतो. रौप्य महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव हा योगायोग क्वचितच सापडतो. त्यामुळे आपण भाग्यवान आहोत बंधूंनो, कारण महाराष्ट्राच्या वैभवाचा सन्मान सोहळा आपण आज साजरा करत आहे. शिवप्रभू विद्यालय हे कुठल्याही प्रकारची फी आपण घेत नाही मुलांनो. काही चर्चा हो, गावात हो, कुठेही हो, पण कुठलीही प्रकारची फी आपण घेत नाही आणि गुणवत्ता आपण देतो. मुलांना गुणवत्तेबरोबर आपण सुसंस्कार देतो. कारण नुसती गुणवत्ता असून तर काय नक्की साध्य होणार आहे. मुलगा मग अठ्ठ्याण्णव टक्क्याने पास झाला, एम बी बी एस झाला, इंजिनियर झाला, अमेरिकेला गेला, आई बापाला विसरला, म्हणजे त्याला संस्काराची गरज आहे, सुसंस्कार पाहिजे, त्याला राष्ट्राविषयी त्याग करण्याची प्रवृत्ती पाहिजे आणि तो स्वाभिमानी असला पाहिजे. आम्ही बघा, दीपक सर असू ना इनामदार साहेब असू, आमचे सर्व संचालक मंडळ स्वाभिमानी आहोत. वेळ प्रसंगी हाय त्या झोपडी शाळा चालू करू, पण कुणापुढे मान झुकवणारे आम्ही नाही. सर्वसामान्य शेतकरी आम्ही आहोत. इनामदार साहेब बरोबर आहे का? पण आता इमारतचा प्रश्न आला, इमारत बांधू हो, आता जागा झाली आहे उपलब्ध आपल्याला, इमारत बांधणारच आहे आपण. पण त्याच्यापेक्षा महत्वाचं मुलांनो गुणवत्ता, संस्कार हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपले परंपरेनुसार एकोणीसशे शहाण्णव साली संस्था स्थापन झाली, सत्त्याण्णव साली पहिलीचा वर्ग चालू केला आणि चार वर्षाने चौथी स्कॉलरशिप सुरू झाली.
आणि चौथीनंतर सातवी स्कॉलरशिप सुरू झाली. परंपरेनुसार प्रत्येक वर्षी आपल्या राज्यात मुलं व केंद्रात मुलं व तालुक्यात मुलं येतात, हे आपले वैशिष्ट्य आहे. आणि हे सर्व करत असताना आमच्या संचालक बॉडीचं प्रेरणा सर्व शिक्षकांना कायम लागते. फक्त तुम्ही गुणवत्ता सांभाळा, आम्ही इमारतीचं बघतो काय करायचे. आणि ते माझ्या शिक्षकांनी केलं आहे. मला अभिमान वाटतो शिक्षक शिक्षकांचा. तिने आपली गुणवत्ता, संस्कार, आपला परवा ते नष्ट विद्यार्थी सत्कार झाला आपल्या शाळेत. अनेक विद्यार्थी पी एस आय झाले, एम पी झाले, सगळे झाले. आता आम्ही आप्पा यादवांची मुलगी अमेरिकेत आहे, पण तिने मागे वळून पाहिले. अमेरिका सर्व्हिस असताना तिने आपल्या शाळेला सगळ्या टुबा दिल्या. म्हणजे हा संस्काराचा भाग आला. ध्यानात ठेवा मुलांनो. आणि एवढंच करा, ज्या शाळेत आपण घडलो त्या शाळेला कधीही विसरू नका, त्या शिक्षकाला कधीही विसरू नका. ध्यानात ठेवा, कारण आई वडिलानंतर शिक्षक हा तुमच्या जीवनाचा खरा गुरु आहे. तुमच्या जीवनाला वळण देणारा शिक्षक हाच महत्वाचा गुरु आहे. त्यामुळे अजिबात काय करू नका. तुम्ही अभ्यासात तुम्ही लोक काय सांगतील हो तुम्हाला, त्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे, काय नाही. मला माहिती आहे काय आहे ते, नक्की व्यवस्थित आहे सगळं, काही अडचण नाही मुलांनो. बाबळीच्या झाडाला कुणी दगड मारले का बा बंधूनो? आंब्या झाडाला दगड मारतात लोक, कारण आंब्या झाडापासून आंबा मिळतो आणि ते गोड आंबा असतो, म्हणून आंब्या झाडाला माणसं दगड मारतात. बाबळी झाडाला कसं मारून दगड चालणार आहे? म्हणून म्हणतो बंधूनो, हीच प्रेरणा, हे संस्कार, हाच देशप्रेम आणि ह्याच आदर्श घेऊन तुमच्या भावी जीवनाची वाटचाल अशीच चालो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एवढं बोलून मी चार शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.